सरकारमध्ये अनेक मंत्री पोपटासारखे बोलायला लागले. केंद्र सरकारला ठणकावून सांगा. पळसदेवमध्ये आल्यानंतर विकास बापू मगाशी खताच्या दुकानावर फोटो पाहिला. हा दिसतोय ना सगळ्यांना खताच्या दुकानावर फोटो? आधी पेट्रोल पंपावर दिसायचा, मग उज्ज्वला योजनेमध्ये गॅसची किंमत वाढली, पेट्रोलची किंमत वाढली. पेट्रोलची किंमत वाढल्याबरोबर पेट्रोल पंपावरचा चेहरा गायब झाला, तो आता खताच्या दुकानावर आला. खताच्या दुकानावर आल्यानंतर आज साधा युरियाचा जर विचार केला तर युरियाची गोण किती किलोची यायची आधी? आधी पन्नास किलोची यायची. आता युरियाच्या किमती वाढल्या, पण गोण किती किलोची झाली? पंचेचाळीस किलोची. आधी घाईघाईने पाच किलो खिशातून काढला. इतके दिवस शेतकरी विचार करत होते, आमच्या खिशातून पाच किलो युरिया कोणी काढला? खताच्या दुकानावरचा फोटो बघितल्यानंतर कळलं कोणी काढला. आज खतावरचा जर जीएसटी बघितला, खतावरची जर सबसिडी बघितली तर ही खतांवरची सबसिडी सत्तावीस टक्क्यांनी कमी केली आणि म्हणून खतांचे बाजारभाव वाढले. कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आहे. कांद्याला चार पैसे मिळायची वेळ आली तर निर्यात बंदी लादली. जेव्हा टमाट्याला पैसे मिळत होते, टमाट्याला पैसे मिळायची वेळ आली तर मोदी सरकारनी नेपाळवरून टोमॅटो आयात केला. कापूस उत्पादक शेतकऱ्याला चार पैसे मिळण्याची वेळ आली, मोदी सरकारने घाईघाईनी ऑस्ट्रेलियामधून कापूस आयात केला. आणि आता सुद्धा टोमॅटोची ही अवस्था, कापसाची ही अवस्था, कांद्याची ही अवस्था. आणि आत्ताच बातमी आली, मोदी सरकारनी तूर आणि उडीद आयात करण्याचं जे धोरण होतं ते आणखी लांबवलं, जेणेकरून तूर आणि उडीद उत्पादक शेतकऱ्याला सुद्धा त्याच्या घामाचा मोल मिळणार नाही. अशा पद्धतीनं ही शेतकरी विरोधी धोरणं ही सातत्यानं या केंद्रातल्या सरकारकडून, भाजप सरकारकडून राबवली जातात. परवापासून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीला पहिल्या पायरीला नतमस्तक होऊन आमच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या नेतृत्वाखाली हा शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. आणि मग सरकारमध्ये अनेक मंत्री पोपटासारखे बोलायला लागले. माझी त्या सगळ्या मंत्री महोदयांना हात जोडून विनंती आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडत असताना त्यावर टीका करण्यापेक्षा आमच्या शेतकऱ्यांच्या बाजूनी एकदा तरी तुम्ही केंद्र सरकारला ठणकावून सांगा. पण हे जर ठणकावून सांगितली जात नसेल तर आज महाराष्ट्रातला तरुण, देशातला नागरिक याच भावनेनं विचार करतोय की या सरकारला सर्वसामान्य शेतकऱ्यांचं घेणं देणं नाही, महिलांचं घेणं देणं नाही, तरुणांचं घेणं देणं नाही, आणि म्हणून या सरकारला जागा करण्यासाठी हा शेतकरी आक्रोश मोर्चा काढलाय.
maharashtraतील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.